कोण आहेत ते नेते जे शरद पवारांच्या खेळीपुढे या 2024च्या विधानसभा निवडणुकीत गपगार होतील? सगळ्यात अगोदर आहेत खुद्द अजित पवार. अजित पवार पुन्हा एकदा विधानसभेला उभे राहिले तर त्यांच्यासमोर युगेंद्र पवार हे असतील आणि ते शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून असतील आणि ते अजित पवारांना मात देऊ शकतील असं देखील आता बोललं जाऊ लागलेलं आहे. दुसरे आहेत धनंजय मुंडे. बबन गीते किंवा रत्नाकर गुट्टे यांच्या पत्नी या धनंजय मुंडे यांच्या विरोधात या विधानसभेला असतील हे मात्र तितकंच खरं आहे. पुढील नाव आहे धर्मराव बाबा आत्राम. धर्मराव बाबा आत्राम यांच्या विरोधात आता चक्क त्यांची मुलगीच असू शकते किंवा जावाई असू शकतो. पुढील नाव आहे नरहरी झिरवळ यांचं. आता नरहरी झिरवळ यांच्या विरोधात त्यांच्या मुलालाच शरद पवार हे मैदानात उतरवणार असं आता जवळपास निश्चित झालंय. त्यानंतरचं